छोले भटुरे तर सगळ्यांनाच आवडतात, पण मैदा म्हटलं तर सगळेच नाकारतात. तुम्हाला माहिती आहे, हे भटुरे मी ना गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे आणि छोले बनवण्यासाठी ना आपल्याला कोणतीच तामझाम करावी लागणार नाही. अगदी घरगुती साहित्यामध्ये हे चमचमीत छोले बनवून तयार होतात. रेसिपी हेल्दी तर आहे, सोबतच खूप जास्त सोपी सुद्धा आहे. म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आवडलीच तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर सर्वात आधी येथे आपण भटुरेंचं पीठ मळून घेऊया. तर येथे मी दोन कप भरून रेग्युलर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ज्यापासून आपण चपात्या बनवतो. या ठिकाणी तुम्ही मैदा सुद्धा घेऊ शकतात किंवा अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ असं सुद्धा करू शकतात, पण आपण हेल्दी बनवतोय म्हणून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण मोजून अर्धा कप इतपत बारीक रवा घालूया. यामुळे काय होईल, आपले जे काही भटुरे आहेत ना ते मस्त कुरकुरीत होतील आणि छान जाळी सुद्धा पडेल. आता यामध्ये आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर घालूया आणि अगदी पाव चमचा इतपत बेकिंग सोडा घालूया. तुमच्याकडे हे दोन्ही जिन्नस नसतील ना, तुम्ही डायरेक्टली ना जो काही फ्रूट सॉल्ट असतो तो सुद्धा तुम्ही यामध्ये एक चमचा ॲड करू शकतात, सॉरी एक टीस्पून. यामध्ये एक चमचा पिठी साखर घातलेली आहे, तुम्ही रेग्युलर साखर सुद्धा घालू शकतात. यामुळे काय होईल, आपलं जे बॅटर आहे, सॉरी जे काही पीठ आहे ते लवकर फर्मंट होण्यास मदत होईल. सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता ही सर्व जिन्नस आपल्याला एकदा एकत्रित करून घ्यायची आहे. आता एकत्रित झाल्यानंतर यामध्ये आपण मोजून अर्धा कप इतपत दही घालूया. हे हलकंसं आंबटसर दही आहे म्हणून अर्धा कप घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बऱ्यापैकी आंबट दही जर असेल ना तर तुम्ही ना ते पाव कपच घ्या, पण शक्य असेल ना तर आंबट दह्याचा इथे वापर करा. आंबट दही घेतल्यामुळे ना आपले जे भटुरे आहे ते खूप सॉफ्ट बनतात, म्हणून पॉसिबल असेल तर हलकंसं आंबट इथं दही आपल्याला वापरायचं आहे. आता दही ॲड केल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर सॉरी हे पीठ आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, भटुरे तळल्यानंतर ना खूप जास्त तेलकट होतं. त्याचं एकच कारण आहे, आपण पीठ खूप जास्त सैलसर ठेवतो आणि तळताना मग परिणामी ते तेलकट होतात. म्हणून पीठ इथे आपल्याला जमेल तितकं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. इथं मी घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. याला आता आपण रेस्टवर ठेवूयात. आता जोपर्यंत पीठ रेस्ट करत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे मी रात्रभर इथे एक कप छोले इथं भिजत घातलेले होते. आता यांना आपण शिजवून घेऊया. तर यासाठी ना आपण यामधलं जे काही पाणी आहे ते काढून टाकूया आणि परत एकदा यामध्ये फ्रेश पाणी घालूया. तर छोले बुडून वरती एक इंच असं शिल्लक पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपण आहे ना काही मसाले ॲड करूया. तर मसाल्यामध्ये मी इथं दोन ते तीन तमालपत्र घेतलेली आहे, दोन इंच दालचिनी, दोन लवंगा, सात आठ काळी मिरी आणि अर्धा चक्रफूल इथे मी घेतलेला आहे. आता तुमच्याकडे जर हे खडे मसाले नसेल ना तर तुम्ही हे कम्प्लिटली स्किप करू शकता. या ठिकाणी तुम्ही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेल की तुम्ही हे पदार्थ नक्कीच घालू शकतात, रिझल्ट मात्र सेम येईल. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि याला आपण चार ते पाच शिट्ट्यांसाठी छान असं प्रेशर कुक करून घेऊया. छोले बॉईल होईपर्यंत आपण याचसाठी आपली जी ग्रेव्ही आहे ती तयार करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये कमीत कमी तीन ते चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तुपाचा वापर देखील करू शकतात किंवा अर्धा तूप अर्धा तेल असं सुद्धा करू शकतात. तेल छानसं तापल्या गेलं की यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे छान असे तडतडले गेले की लगेचच यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कांदे असे बारीक चॉप करून यामध्ये ॲड करूया. कांदा इथे आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा जर कच्चा राहिला तर आपली जी भाजी आहे ना ती चवीला अजिबात व्यवस्थित होणार नाही, त्याचा जो कच्चेपणा आहे तो तसाच टेस्टमध्ये येईल, म्हणून कांदा इथे छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकतात हलकासा याला लालसर कलर यायला सुरुवात झाली आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालूया. आता परत एकदा आपण याला एक दोन मिनिटांसाठी छान असं परतून घेऊया. पाच मिनिटांनंतर बघू शकतात कांदा छान असा कॅरमलाइज झालेला आहे. आता यामध्ये आपण तीन टोमॅटोची प्युरी ॲड करूया. हे मी चॉपरमध्ये बारीक केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही मिक्सरचा वापर करून सुद्धा याला ॲड करू शकतात. आता जसा आपण टोमॅटो घातलाय तसं याला लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. लक्षात घ्या, चणे बॉईल करताना आपण मीठ ऑलरेडी घातलेलं आहे, त्यामुळं इथं मीठ फक्त आपल्याला टोमॅटो आणि कांद्यापुरतंच ॲड करायचं आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर आपल्याला हा मसाला परत एकदा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा शिजून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत टोमॅटो शिजत आहे तोपर्यंत आपण इकडं प्रेशर कुकर चेक करून घेऊया. कधी कधी ना छोले हे कमीत कमी पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये बनवून तयार होतात किंवा एखादी शिट्टी खालीवर सुद्धा होऊ शकते, म्हणून त्या अकॉर्डिंग तुम्ही हे शिजून घ्या. इथे मला पाच शिट्ट्या लागलेल्या आहे आणि पाच शिट्ट्यांमध्ये बघू शकता छोले असे सॉफ्ट असे झालेले आहे. आता यामध्ये जे काही खडे मसाले घातलेले आहे ते आपण काढून घेऊयात, कारण की पर्सनली मला हे खडे मसाले दाताखाली आलेले अजिबात आवडत नाही, म्हणून मी यांना या स्टेजवरती काढून घेत आहे. आणि बघू शकता छोले असे सॉफ्ट झालेले आहे, अगदी मॅशी झालेले आहेत. छोले चेक करेपर्यंत आपला जो कांदा आणि टोमॅटोचा मसाला होता तो छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर मसाल्यामध्ये येथे मी एक चमचा धनेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे, दोन चमचे छोले मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा छोले मसाला इथे वापरू शकतात.
आता भाजीला छान असा लालबुंद कलर यावा यासाठी इथं अर्धा चमचा मी इथं काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. ही कम्प्लीटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरीही चालेल. आता मसाले घातल्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले आपल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं, मसाले करपले गेले नाही पाहिजे याचा आपल्याला स्पेशल लक्ष द्यायचं आहे. मसाले परतताना करपू शकतात म्हणून इथे अगदी अर्धा कप इतपत मी पाणी घातलेलं आहे. आता ही सर्व ग्रेव्ही आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत छान अशी शिजून घ्यायची आहे. तर छोले बनवताना ना सर्वात महत्त्वाची स्टेज असते ती म्हणजे मसाला भाजण्याची. ग्रेव्ही जर आपली परफेक्ट असेल ना तर कोणतीही भाजी अगदी सुबक आणि चविष्ट बनते. म्हणून ग्रेव्ही बनवताना अजिबात घाई करू नका, पेशन्स सोबत करा. अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकतात तेल अगदी सेपरेट झालेलं आहे. बघू शकतात, यावरून कळतं की आपली जी ग्रेव्ही आहे ती अगदी परफेक्ट बनेल. यावरूनच कळतं की आपली जी पुढची प्रोसेस आहे, आपली जी भाजी आहे ती अगदी चविष्ट बनते. आता यामध्ये ना आपण जे काही छोले बॉईल करून ठेवलेले होते ते आता यामध्ये आपण ॲड करूयात. आता जर तुम्हाला हे हलकेसे पातळ जर हवे असतील ना तर तुम्ही यामध्ये ना थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता, पण मला आहे ना छोले हलकेसे लटपटे आवडतात म्हणून मी यामध्ये एक्स्ट्रा पाणी काही घालत नाही. जे छोले बॉईल करताना पाणी घातलेलं होतं ते सफिशियंट आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून याला कमीत कमी दोन तीन मिनिटांसाठी आपण वाफवून घेऊयात, म्हणजे शिजवून घेऊयात. पाच मिनिटांनंतर बघू शकतात छान अशी याला तरी आलेली आहे आणि मस्तपैकी सर्व घरभर या छोलेंचा सुगंध दरवळत आहे. आता यामध्ये ना आपण अर्धा चमचा भाजलेली कसुरी मेथी घालूया. यामुळे ना आपले जे छोले आहेत ना ते चवीला खूप अप्रतिम लागतात. तुम्ही लक्ष दिलं असेल भाजी बनवताना मी कोणतेही खडे मसाले घातलेले नाही, फक्त छोले बॉईल करताना घातलेले आहे. तर त्याचं दुसरं ऑप्शन आहे ते म्हणजे गरम मसाला. तुम्ही जर खडे मसाले कुठेच नाही घातले ना तरीही चालेल, पण सगळ्यात शेवटी ना थोडेसे ना गरम मसाला यामध्ये ॲड करा. तुमच्या ज्या भाजीला जी चव आहे ना ती अगदी परफेक्ट येऊन जाईल. आता यामध्ये ना थोडीशी हिरवी कोथिंबीर घालूया, दोन तीन हिरव्या मिरच्या अशा स्लिट करून यामध्ये ॲड करूया आणि तयार झाली आहे आपली मस्त चमचमीत अशी छोलेंची भाजी. बघूनच खावीशी वाटेल इतकी चमचमीत ही भाजी बनते. तुम्हाला जितकी घट्ट हवी, जितकी पातळ हवी त्यानुसार तुम्ही याची कन्सिस्टन्सी सुद्धा ॲडजस्ट करू शकतात. चला तर मग भाजी तर तयार आहे. पटकन अशी गरमागरम आपण भटुरे तळूया आणि जेवायला घेऊयात. तर भाजी बनवण्यात आणि ग्रेव्ही बनवण्यात ह्याला मला कमीत कमी अर्धा तास तरी गेलेला आहे आणि अर्धा तास आपल्या पिठाला छान असा रेस्ट मिळालेला आहे. बघू शकतात पीठ हलकंसं असं मुरल्या गेलेलं आहे आणि फुगल्या गेलेलं सुद्धा आहे, कारण की यामध्ये आपण सोडा जो घातलेला आहे. आता याला आपण थोडंसं सॉफ्ट करून घेऊयात. हाताला जर चिटकत असेल ना तर तुम्ही हाताला तेल किंवा तूप लावून याला छान असं सॉफ्ट करून घेऊयात. आता याचे आपण छोटे छोटे पेढे काढून घेऊया.
इथे मी लिंबाच्या साईजचा पेढा बनवून घेतलेला आहे. याला आपण आहे ना पिठामध्ये चांगलं कोट करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही तेलाचा वापर करून सुद्धा हे लाटून घेऊ शकतात. इथे मी हलकंसं पीठ यामध्ये डस्ट केलेलं आहे आणि पिठामध्ये हा छान असा पुरीच्या शेपमध्ये लाटून घेतलेला आहे. आता भटुरे ना खूप जास्त पातळ अजिबात लाटू नका, मीडियम थिकनेसवरती आपल्याला हे भटुरे लाटून घ्यायचे आहे. जर तुम्ही खूप पातळ लाटले तर हे व्यवस्थित फुलणार नाही, कडक बनतील. आणि बघू शकतात असा मीडियम थिकनेसचा मी हा भटुरा लाटून घेतलेला आहे. तळून घेऊयात. आता तळण्यासाठी ना तेलाचं टेम्परेचर सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही थंड तेलामध्ये टाकलं तर भटुरे तेलकट बनतील आणि खूप कडकडीत तेलामध्ये टाकतील तर करपून जातील. तर तेलाचं टेम्परेचर मी तुम्हाला दाखवते. अगदी छोटासा असा तुकडा टाकला की असा पटकन वरती यायला पाहिजे, अशा प्रकारचं तेल आपल्याला हवंय, म्हणजेच मध्यम गरम आपल्याला तेल पाहिजे. आता मध्यम गरम तेलामध्ये आपण हे भटुरे छान असे तळून घेऊयात. तुम्ही बघू शकतात मला हात लावायची सुद्धा गरज पडलेली नाही, आपोआप हे भटुरे छान असे टम्म फुगत आहे. यावरून कळतं की आपले जे भटुरे ना किती परफेक्ट बनलेले आहे. बघू शकतात कलर सुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. आता सेम पद्धतीने मी तुम्हाला दुसरा भटुरा सुद्धा तळून दाखवते. बघू शकतात दुसरा भटुरा सुद्धा मला अजिबात हात लावायची गरज पडलेली नाही, स्वतःहून छान असा टम्म फुगत वर येत आहे. आणि अशाच प्रकारे मी सर्व भटुरे इथे तळून घेणार आहे. आणि बघू शकतात आपले इथे चमचमीत असा छोले आणि भटुरेचा बेत इथे तयार झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे ना हे अमृतसरी छोले अजिबात नाहीये, हे आपण घरगुती छोले बनवलेले आहे. पण विश्वास ठेवा हे छोले पण चवीला खूप चविष्ट लागतात. आणि भटुरे बघू शकतात किती छान असे फुलासारखे टम्म फुगलेले आहे. तर कशी वाटली रेसिपी मंडळी कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी. Bye bye.